तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, अतुल पर्व महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान आमदार केसरी भव्य बैलगाडा शर्यत आमदार केसरी 2025. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे मित्रांनो 5 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 3 लाख रुपये, तृतीय क्रमांक 1 लाख रुपये, चतुर्थ क्रमांक 80,000, पंचम क्रमांक 50,000, सहावा क्रमांक आहे 41,000 आणि सातवा क्रमांक आहे 30,000. सेमीफायनलमध्ये 2 नंबर उतरणाऱ्या गाडीस योग्य बक्षीस दिले जाईल. तर मित्रांनो, स्पर्धेचे ठिकाण मौजे वडगाव ता कराड मलकापूर. तर मित्रांनो, भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान मौजे वडगाव ता कराड इथे भरलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन या व्हिडिओमध्ये की आत्ताच म्हणजे जे जे गट पळून गेलेले आहेत किंवा कोणाचा गट नंबर किती आणि कोणाचा पायरा कोणासोबत आहे. ते मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्या आणि ठाकूर हे दोघं आपल्याला पळताना दिसणार आहेत. परंतु मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 7मध्ये ते पळाले, गाडी काय बसली नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत गर्णिकेचा राजा आणि उगलेवाडीचा तेजा 41-41. मित्रांनो, गर्णिकेचा राजा आणि 41-41 तेजा गट क्रमांक 5मधून ही पळाली जोडी आणि गट पास केला, ज्याला सप्तहिंद केसरी म्हणून संबोधलं जसा असा सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला सर्जा. गट क्रमांक 1मध्ये गट पास करून सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ पाहणार आहोत, कोण कोण गट पास झाले आणि कोण कोण सेमीसाठी पात्र झाले. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.